सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातले कांदा बाजारभाव जाहीर. तर कोणत्या बाजार समितीत कांदा पिकाला सर्वात मोठा जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊ पहिली आपली बाजार समिती हाती हाती आलेली आहे. पिंपळगाव बसवंत आवक होती सातशे पन्नास क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. नाशिक आवक होती सहाशे वीस क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे रुपये, कमाल दर मिळाला पाच हजार शंभर रुपये. कर्जत अहमदनगर आवक होती एकशे तेहतीस क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. पारनेर आवक होती पाच हजार एकशे वीस क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, कमाल दर मिळाला चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. चांदवड आवक होती एक हजार दोनशे क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये. संगमनेर आवक होती नऊशे एकवीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार तीनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये. लासलगाव विंचूर आवक होती तीन हजार एकोणतीस क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये. लासलगाव आवक होती आठशे चौसष्ट क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सहाशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये. बारामती आवक होती नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार दोनशे एक्कावन्न रुपये. सोलापूर आवक होती बावन्न हजार चारशे पासष्ट क्विंटल, किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार रुपये. अकलूज आवक तीनशे चाळीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार रुपये, कमाल.